नाता दोघ मृता त्याचोनी.
लता त्या ठिकाणी म्हणले जर एवढं कार्य सिद्धीला गेलं ना, अरे इकडं म्हणले रघुनाथ मरण म्हणले नाही, सगळे मरून जातील आणि मला आनंद होईल, माझं राज्य होईल, असं त्या ठिकाणी कालनेमीला राजा रावण सांगू लागलेला आहे.
मरण पावल्या रघुनंदना कैशोने वाचला बिभीषणा. सुग्रीव सांडिला प्राणान अर्ध क्षण लागता.
अरे म्हणले रामला जर का लक्ष्मण गेला ना म्हणले बिभीषणचा प्राणत्याग करून टाक म्हणले, ताबडतोब उभ्या उभ्याच तो मरून जाईल आणि सर्व काही नासेल म्हणले, या ठिकाणी काय होणार आहे?
नळ निळ जामवंत झुपती मारिती समस्ता. एवढा साधेल कार्यार्थन जरी हनुमंत मारिला.
अरे कालनेमी जर हनुमंताला मारलं असतं त्या पर्वतावर तर मला आनंद होईल. अरे हे कसले वानर सने पाले खायरे म्हणले आणि त्यांची काय कथा आहे म्हणले, असा तो कालनेमी तुला सांगायची गरज नाही. हा
म्हणून धरिले दोन्ही चरण देईन अर्ध राज्य जाना. चिंता सागरी बुडता पूर्णांतरणापणा स्वाय व्हावे.
हा अरे एखाद्या सागरात बुडू लागलं त्याला सहाय्य व्हावं लागतंय, तसं या ठिकाणी म्हणले अरे काळनेमी हे जर माझं कार्य सिद्धीला गेलं तुला अर्धा राज्य बक्षीस देईल, असं त्या ठिकाणी कालनेमीला राजा रावण बोलू लागलाय.
मंगल लग्नी भाकी बहुता पडे चरणावरी मागुता.
आता
मज होतासे प्राणाता अर्थ देवता तुझ होई.
आता अरे या ठिकाणी म्हणले मी तुझ्या पाया पडून सांगतो, किती किती अनुकूल सांगतो बाबा, पण या ठिकाणी माझं कार्य सिद्धीला लाव आणि लवकरात लवकर कार्य सिद्धी कर, असं या ठिकाणी काम होईल म्हणले.
ऐसे ऐकताची उत्तर दचकला राक्षस वीरा. हृदय खोचिला दुर्धरण कपटी प्रकार भला नव्हे.
हा हे कपट म्हणले भलं नवं, पण आता कपटाला काही कमी नाही हो, सगळं कपटामध्ये चाललेलं आहे. मग या ठिकाणी फसावं लागतंय. तसं काल मी म्हणला आता जर मला आपण कपट केलं तर रामचंद्र संग आपलं काय होणार आहे, हे काल मला चिंता पडली, मनात बोलतोय. चला
कपट करिता हिरण्य कपोसी खंड विखंड केले पुन्हा तेथी हृदय जिंकवया.
ए पोशी आहे. अरे त्या ठिकाणी म्हणले अरे हिरण्यकश्यप म्हणले कपट केले म्हणले, त्या भक्त प्रल्हादाला डोंगराच्या खंडून टाकलं, अग्नीत टाकलं, पण देवतारी त्याला कोण मारे, राम नाम सत्य म्हणले या ठिकाणी गेले. अरे त्याच्या पुढे काय चालणार आहे असं मनात विचार करू लागला. पण दरारा म्हणले त्या राजा रावणाचा कळणे मी घाबरलं, काय बोलतोय पुढे. हा
कपटी धरिले अमराद्रा बगी व्यापले शरीरा.
कपटी साधले चंद्रक्ष रोगन थोर पिला.
हा अरे त्या ठिकाणी कपटाने काय काय होते हे आपल्याला सगळे रामकथावाले सगळे ऐकायचं आहे. इथं कसं आहे या ठिकाणी सगळं, अरे काय इंद्र इंद्राला पडले बघा, चंद्र झाला काळा आणि नारद चुकला भजनाचा चाळा. तसं हे एवढे सगळे देव देखत ठकले म्हणले आणि हे काय काले मी म्हणले, आता म्हणले आपली काय होणार आहे असा तो घाबरून गेलेला आहे.
खाऊन जेवण घर घेणे आयसे मांडले शस्त्रार्जुन्या सांडून हस्तपाद क्षणान शोक प्राणा निमाला.
हा या ठिकाणी खाऊन पिऊन म्हणले घर घेतलं आणि स्वतः प्राणाला मुकला, अशी आपली गत होती म्हणले. पण काल बी घाबरला, त्या ठिकाणी काय करावा काय नाही असं सुद्धा नाही गेलेलं आहे.
येणे रावण जाना सांडून सच्ची भीक मागे गेला पणा सीतेश करण दयन माते.
हा ए माते मला भिक्षा दे माते, या ठिकाणी बोलू लागले म्हणले.
पुढील वाचक सिंधुताई महाराज पिंगळे भगवान नगर व सूचक देवीदास महाराज सजगणे एकदरा.
तो एवढा राजा रावण म्हणले त्या ठिकाणी भीक मागाय गेला म्हणले, भीक मागा राजा रावण भिकारी झाला म्हणले.